Narayangaon ग्रामपंचायतच्या सन 2022-23 ते सन 2027-28 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी काय असणार आहे रणनीती, याविषयी मागील निवडणुकीचे पॅनल प्रमुख तथा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे व माजी सरपंच योगेश पाटे नेमके काय म्हणाले याविषयी जाणून घेतले आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
तर Narayangaonची अंतिम यादीचं वाचन आज जे निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि तो सकाळी 10-10:30 वाजता तो टाईम दिला. एकदा निवडणुकीचा कार्यक्रम जो जाहीर करतात त्याच्यात परत फेरबदल करण्याचा अधिकार नसतो. माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, जर आपण सकाळी ती सभा कोणी यायचंय आणि कोणाला वेळ नसेल म्हणून परत सभा घ्यायची हा चुकीचा निर्णय आहे. कारण निवडणुकीमध्ये जर चुकीचं काही पद्धत अवलंबली तर ती अधिकाऱ्यांना अडचणीची ठरल आणि म्हणून सकाळी रीतसर सभा या ठिकाणी मिटिंग झाली, तिच्यात मतदार याद्यांचं वाचन झालं, जे काय मुद्दे होते. पण तरीसुद्धा आम्ही तहसीलदार साहेबांनी परत सांगितलं काही जर विरोध कोणी आलं नसेल तर त्यांचे अर्ज घ्यायचे असतील तर पुन्हा त्यांनी या ठिकाणी निवडणूक प्रतिनिधी सर्कल साहेबांना या ठिकाणी पाठवलं आणि तिथे अर्ज. परंतु समोरची मानसिकता अशी नव्हती की त्यांनी कुठल्याही लेखी अर्ज आणला नव्हता. तिथं त्यांना एक संधी दिली तर त्यांनी एक आम्हाला विनंती केली की जर का त्यांचं काही म्हणणं असेल, आम्ही रडीचा डाव खेळणार नाही आधी, त्यांचं म्हणणं असेल तर आम्ही चौकशीनं त्यांनी काय म्हणणं असेल ते आम्ही लेखी घेतो, त्याच्यावर आम्ही चर्चा करू. मला वाटतं का त्यांनी काय लेखी म्हणणं दिलं का नाही दिलं हे पाहायचं यांना म्हणा, जर नसेल दिलं तर मग सकाळी त्यांनी हजर राहायला पाहिजे होतं ना.
ना, काही कार्यकर्ते तुमचा फोटो वापरून वैयक्तिक वेगळा पॅनल करण्याच्या विचारात आहेत, मग अशा कार्यकर्त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, इलेक्शन लागायच्या अगोदर सगळ्या गोष्टी ह्या चालू असतात. कोणी काय करतं, इलेक्शन अजून प्रक्रिया म्हणजे आता सुरुवात, इलेक्शन जाहीर झाले का?
प्रक्रिया सुरू झाली.
अहो, प्रक्रिया सुरू झाली. त्यावेळेस कार्यक्रम काय सल्ला आहे?
मग उतावळे कार्यकर्त्यांना सल्ला काय? जे उतावळे कार्यकर्ते तुमचा सिंगल फोटो वापरून,
ठीक आहे ना, अहो आज सगळीकडे होत असतंय वाणी साहेब.
मग आता आम्ही समजायचं उबाठा आणि भाजप युती.
हा. अहो, ग्रामपंचायतला पक्ष नसतो, मी पुन्हा पुन्हा सांगतो.
साहेब, पक्ष नसतो मान्य, पण बाबूराव तुम्ही एकत्र दिसता ना.
हा, आता तुम्हाला काय समजायचं तुम्हाला माहिती आहे सगळं.
म्हणजे त्यांना असं विचार आहे, तुम्ही एकत्र राहणार का भविष्यात?
हा,
भविष्यात एकत्र निवडणूक लढवणार का, म्हणजे ग्रामपंचायतची?
कुठली? हा, मग थोड्या दिवसात कळेल ना.
अधिकार ना संतोष नानांना आहे, ना बाबू पाटील आहे, ना किरण भाऊंना, ना सुरेश वाणींना की त्यांनी कोणत्या मतदार संघात राहायचे, कोणत्या वॉर्डात राहायचे. परंतु असे अनेक अर्ज होते.
की ज्याच्यामध्ये 100-100 नावांना ऑब्जेक्शन घेऊन हे इथं राहत नाही, हे तिथं राहतात. हा खरं तर मूळ कळीचा मुद्दा होता. आम्ही सुद्धा भाऊसाहेबांना सांगितलं की तुम्ही हा सकाळी पण एकदा निकाली काढला होता हा मुद्दा, आणि आताही परत नंतर खरं तर सकाळी 10चं टायमिंग असताना 11:30 वाजता सभा चालू झाली. आम्ही त्यालाही मान्य झालं, होतो उशीर सगळ्यांना यायला, कमी जास्त होत राहते, परंतु पुन्हा एकदा दबाव टाकून ही सभा घ्यायचा प्रयत्न केला.
दबाव कोणाचा?
आता ते वाणी साहेब सांगायची गरज नाही, ज्याच्याकडं संख्याबळ नसते तो इतर मार्ग वापरत असतो, मला असं वाटतं. आणि मला वाटतं जे काही आहे ते समोर मीटिंगमध्ये बोललं पाहिजे, मीटिंगमध्ये झालं पाहिजे. पण तसं न होता आता परत संध्याकाळी सभा घ्यायचा प्रयत्न झाला. त्यावेळेस आम्ही संतोष नाना असतील, आशाताईंच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना सुद्धा सांगितलं की वस्तुस्थिती अशी अशी आहे साहेब, सकाळी 1-1.5 तास वाट पाहून सुद्धा कुणी आलं नाही समोरचे, आणि मग नंतर मात्र परत 4 वाजता सभा घ्यायची. त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की अशी सभा न होता फक्त ज्याच्या ज्याच्या हरकती आहेत त्या त्या हरकती आम्ही नोंदवून घेऊ. आताही सुद्धा साहेबांनी निर्णय दिलाय आपल्या सर्कल भाऊसाहेबांनी की जे सामूहिक अर्ज आहेत ते कोणत्याही शहानिशा न करता तो बाद करण्यात येईल, आणि ज्यांनी ज्यांनी व्यक्तिगत अर्ज भरलेत ते मात्र त्यांची ते ज्यांनी ज्यांनी ज्या मागण्या केल्यात त्या ठिकाणी त्यांचं मतदान ठेवण्यात येईल. नारायणगावसाठी आम्ही सगळेजण एक आहोत. Narayangaon हा आमचा विकासाचा, कारण हे आमचं स्वतःच व्यक्तिगत गाव आहे, इथं कोणत्याही पक्षाचा पक्ष विचार येत नाही, कारण नारायणगावकर पहिले आहोत आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत.
तुम्ही आता राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे, तुम्ही विकास आघाडीमध्ये आहात.
नाही नाही, महाविकास मी तुम्हाला सांगितलं वाणी साहेब, समविचारी पक्षांशी किंवा समविचारी माणसांशी आजपर्यंत त्यांच्या नेतृत्वाखाली मागची इलेक्शन सुद्धा लढलो, गावात कोणत्याही पक्ष म्हणून आजपर्यंत काम केलं नाही. हे सगळ्यांना आपल्यालाही माहिती आहे की जो जो माणूस जो जो अनेक वेळा तर आता मला सगळ्यांचा माझ्यावर आरोप पण असा आहे की विरोधकांची कामं जास्त केली, परंतु माझं म्हणणं असं आहे की आपण एक नारायणगावकर म्हणून काम केलं पाहिजे.